आहे, पण उंच माझा झोका जेव्हा मी करत होते, सुभद्रा काकू जेव्हा मी केलं होतं, तेव्हा मी पुण्याहून मुंबईला येत होते आणि दत्त स्नॅक्स जे होतं हायवेला, तिथे मी गेले होते. तर एक आज चालले होते मी आणि माझी आई आणि एका बाईने मला दंडाला धरून फिरवलं की माझ्या मैत्रिणींना विचारलं जातं की ती कशी काय तुझी मैत्रीण, खडूस आहे ना ती, अशी आहे ना. तर
सो मी त्यावेळेला खूप हललो होतो. मी थोडीफार तिला आर्थिक मदत केली आणि तिची समजूत काढली की असं नसतं बाळा कधीच.
ये मध्ये.
हो, आता मी तेच सांगणार होते. खरं तर माझी या सेटवरची सगळ्यात पहिली आणि जवळची मैत्रिणी संयोगिता ताई.
हो, म्हणजे कारण या खरंच माझ्या मुलीसारख्याच आहेत, ही काय किंवा अक्षया काय. आतापर्यंत मी मालिकांमध्ये इतक्या लेकींची लग्न लावली आहेत की जेव्हा मी माझ्या लेकीचं लग्न लावणार आहे तेव्हा मी गुरुजींना सांगणार आहे तुम्ही काही नका करू, मी करीन सगळं, मला माहिती आहे सगळं. आम्ही दोघांनी एकमेकांकडे बघितलं, चल सीन करूया. हिचं स्क्रिप्ट कुठे आहे? म्हटलं गरज नाही आपल्याला स्क्रिप्टची. म्हटलं तू
लुक्स वगैरे या गोष्टी इथे येऊन शिकले. ऑब्व्हियसली भाषेवर मी हळूहळू काम करते या सगळ्यांना बघून, डिक्शन या सगळ्या गोष्टी.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेच्या सेटवर मी आज आले आहे आणि माझ्यासोबत आहे लाडके, कसं म्हणू मला कळत नाही, कारण तुम्ही लाड नाही करत या कलाकारांचा, पण कलाकार म्हणून खूप लाडके आहात. पण विशाखा आणि सदानंद, खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचंही. कसे आहात? आणि मी म्हटलं तसं लाड नाही करत आहे प्रेक्षक या भूमिकांमुळे तुमच्या.
आम्ही खूप मस्त आहोत. प्रेक्षक लाड नाही करत, प्रेक्षक म्हणत असतात अरे बापरे ही आता अजून काय करणार आहे, पण तरीसुद्धा त्याच्यातही त्यांचं प्रेम आहे, त्यामुळे हे आम्ही अगदीच समजून घेतो आणि असंच प्रेम त्यांनी करावं तरच आम्हाला स्फूर्ती मिळते की नवीन नवीन काहीतरी कॅरेक्टर्स करत राहणं.
नक्कीच. पण योगेश सर, म्हणजे मी तुम्हाला अनेक मालिकांमध्ये गोडच पाहिलंय, चांगलंच पाहिलंय, इथे तुम्हाला कुरघोड्या करायला का घेतलं असावं?
नाही, मला नाही वाटत की कुरघोड्या करायला घेतलं आहे मला. ज्या कुरघोड्या माझी बायको आणि माझी मुलगी या मालिकेमध्ये करतायत त्यांच्यावर अंकुश ठेवायलाच मला घेतलेलं आहे. मी पुढे जाऊन तो अंकुश ठेवणारच आहे. <laughs> त्याच्यामुळे एक स्वीट फादरच पुन्हा एकदा तुम्हाला बघायला मिळेल निश्चित.
नक्कीच. पण एक काय म्हणू आपण, कलाकारांकडे एक पाहिलं जातं की ही खलनायकच साकारतात किंवा हे कॉमेडीच साकारतात. तुम्ही ती एक थोडीशी रेष या मालिकेमुळे, या भूमिकेमुळे मोडली आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, थोडीशी नक्कीच आहे. कारण बेसिकली आपण जसं म्हणतो ना की मुलीवरचं प्रेम त्याला अजून काही बोलू देत नाही आहे, त्याच्यामुळे तो नाही म्हणताना आपण जसं म्हणतो ना की मूकसंमती असल्यासारखं झालेलं आहे या सदानंद या कॅरेक्टरचं, की विशाखा आणि तनया ज्या काही कारस्थानं करतायत त्याला याची मूकसंमती आहे सध्या तरी. पण माझ्या मते तरी तो पुढे जाऊन असं करणार नाही. तो कुठे ना कुठेतरी आपल्या मुलीला या सगळ्या जो काही ती ज्या विळख्यात अडकली याच्यातनं बाहेर काढण्याचा निश्चित प्रयत्न करेल.
विशाखाचे काय काय प्लॅन आहेत सध्या?
विशाखाचे मेन प्लॅन तर हे आहेत की वसुंधराला त्या घरातनं कसं बाहेर काढायचं आणि ठाकूरांच्या घरावरती कसा ताबा मिळवता येईल, कसा कब्जा करता येईल की जेणेकरून जयश्रीलाही त्रास होईल आणि वसुंधरालाही त्रास होईल. हे तिचा मेन एम आहे आणि आपल्या मुलीला त्या घरामध्ये एस्टॅब्लिश करणं. ही तीन तिची मेन म्हणजे काय म्हणू की मेन रिझन्स आहेत की ज्याच्यासाठी ती असं वागतीये. त्यामुळे तिला शेवटी तिच्या मुलीचं भलं झालेलं बघायचंय आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा ती ठाकूरांच्या घरामध्ये राज्य करेल.
येस. नक्की.
एवढंच तिला करायचंय विशाखाला.
पण खलनायक जेव्हा आपण साकारतो तेव्हा प्रेक्षक फार गुंतून जातात, स्पेशली मालिकांमध्ये त्यांना ती फार जवळची वाटते आणि नायिकेला त्रास देतात, त्यांचे ते राग करतात. असा काही अनुभव आलाय का, तुम्ही बाहेर गेलायत आणि प्रेक्षक म्हणजे सोशल मीडियावर तर येतच असतात, पण खरा अनुभव आलाय समोरासमोर?
माझा ना ह्या मालिकेला अजून आला नाहीये, पण उंच माझा झोका जेव्हा मी करत होते, सुभद्रा काकू जेव्हा मी केलं होतं, तेव्हा मी पुण्याहून मुंबईला येत होते आणि दत्त स्नॅक्स जे होतं हायवेला, तिथे मी गेले होते. तर एक आज चालले होते मी आणि माझी आई आणि एका बाईने मला दंडाला धरून फिरवलं आणि बिफोर I could react तिने एक मस्त सणसणीत कानाखाली वाजवली आणि मला म्हणाली की का गं छळतेस आमच्या रमेला? म्हणलं अच्छा अच्छा अच्छा, हे मला नाही मारलेलं, हे सुभद्रा काकूला मारलंय. नंतर मग गालावरनं हात फिरवला आणि म्हणाली नाही गं, खूप राग येतो तुमचा, कसा व्यक्त करायचा? म्हटलं कळलं, केलात ना तुम्ही व्यक्त. पण म्हणजे इतके प्रेक्षक एनग्रॉस होतात ना आणि त्यांना असं वाटतं की अरे ही व्यक्ती समोर आली ना तर मी काय करीन तिचं. त्यामुळे आणि बरेचदा असं होतं की माझ्या मैत्रिणींना विचारलं जातं की ती कशी काय तुझी मैत्रीण, खडूस आहे ना ती, अशी आहे ना? ती सांगतं नाही, ती तशी नाहीये, ती एक्झॅक्टली अपोजिट आहे रिअल लाईफमध्ये. तर हा फरक जेव्हा त्यांना वाटतो ना की जेव्हा समोरच्या व्यक्तीला आपण म्हणजे ओळखत नाही आणि अरे ती संयोगिता का, ती तशीच असणार आहे, ती नेहमीच अशी कॅरेक्टर्स करते, तर हे जेव्हा तुमच्या प्रेक्षकांमध्ये रुजतं ना, मला असं वाटतं की तीच पावती आहे. म्हणजे लिखाणामध्ये पण ते कॅरेक्टर छान लिहिलं गेलंय आणि जेव्हा ते लिहिलं चांगलं जातं ना तेव्हाच तो ॲक्टर छान परफॉर्म करू शकतो. म्हणजे कितीही कॅलिबर असू दे, पण लिखाण जर का वीक असेल तर नाही होऊ शकत. त्यामुळे मला असं वाटतं की विशाखा जर का लोकांना आवडत असेल किंवा तिचा राग येत असेल तर तो लिखाणामुळे पण होतोय आणि जी काय मी थोडंफार कॉन्ट्रीब्यूट करते त्यामुळे आहे.
नक्कीच. आणि हेच मला विचारायचं होतं की जेव्हा स्क्रिप्ट येत असेल तेव्हा असे अंडरलाईन असतात की आज किती कपटीपणा आपल्याला <laughs> करायचा आहे वगैरे.
खरंय खरंय होतं. म्हणजे कधी कधी असं वाटतं अरे बापरे हे पण करतेय मी, अरे बापरे हे असा त्रास देणार आहे. त्यामुळे कधी कधी ना म्हणजे I will not से की हे दरवेळेला होतं, पण कधी कधी नोईंगली अननोईंगली ना तुमच्या मनामध्ये ते कुठेतरी येत राहतं, ती निगेटिव्हिटी ते हे. पण मग ते स्विच ऑन स्विच ऑफ कसं करायचं हे प्रत्येक ॲक्टरला म्हणजे कळलं पाहिजे. कारण मी जर का सतत विशाखात जगत राहिले तर मग रिअल लाईफसुद्धा माझं वाईट होईल. त्यामुळे सेटवरती आले की विशाखा, सेट सोडला की मी संयोगिता असते. तर हे प्रत्येकाने केलं पाहिजे, तरच ना तुमचं मनशांती राहील, नाहीतर तुम्ही त्याच ह्याच्यामध्ये राहाल सतत.
बरोबर, अगदी बरोबर.
त्यामुळे
पण सर, तुमचं उत्तर ऐकायचं राहिलं. तुम्हाला खलनायक म्हणून आले आहेत काही की गोड बाबा म्हणूनच कमेंट्स मिळत आहेत?
नाही, माझा प्रॉब्लेमच असा झाला आहे की चॅनल सगळ्या आत्तापर्यंत वाहिन्यांवरती जितक्या काम केलं त्या सगळ्यावरती किंवा जेवढे दिग्दर्शक असतील, जेवढे निर्माते असतील, त्यांना मी कुठल्याच अँगलनी नकारात्मक वाटतच नाही आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की नाही हो, तुमच्या चेहऱ्यातच ते नाही आहे. हां, फक्त तुम्ही जरा रोखून बघता त्यावेळेला तसं वाटतं म्हणे, पण तसं नाही. पण तुम्ही ज्या ज्या वेळेला नायिकेच्या वडिलांची भूमिका केली त्यावेळेला तो स्वीट फादरच वाटलेला आहे आणि तुम्ही तो तसाच करत राहावात अशीच आमची इच्छा आहे. सगळ्या वाहिन्यांचे प्रमुख, दिग्दर्शक, निर्माते सगळ्यांचं हेच म्हणणं आहे. पण मला स्वतःला एक अभिनेता म्हणून चॅलेंज म्हणून मला निश्चित एक नकारात्मक भूमिका करायची आहे. आणि जसं आत्ता ह्यांनी सांगितला अनुभव की नकारात्मक भूमिकेला जसा प्रतिसाद मिळतो ना, तसाच सकारात्मक भूमिकेलाही तेवढाच मिळतो. म्हणजे माझ्याकडे सुद्धा असे ढीगभर अनुभव आहेत की त्यांना मी त्यांचा बाबा वाटायला लागतो.
खरंय.
असे अनुभव खूप आहेत माझ्याकडे. काही तर अगदी म्हणजे हलवून टाकणारे अनुभव आहेत की एका सांगतो आता, एका मुलीने मला फोन केला होता, तिला नंबर मिळाला असेल कुठून तरी सोशल मीडियावरनं, आणि तिने मला सांगितलं की प्लीज मला दत्तक घ्याल का?
ऐक,
म्हटलं मला कळलं नाही. ती म्हणाली की मी अनाथ आहे, मला कोणीच नाही आहे, मी तुमची मालिका बघते आणि तुम्ही इतके गोड बाबा आहात की मला बाबा असा हवा आहे.
So sweet.
So मी त्यावेळेला खूप हललो होतो. मी थोडीफार तिला आर्थिक मदत केली आणि तिची समजूत काढली की असं नसतं बाळा, कधीच असं होत नाही. आपलं वैयक्तिक आयुष्य खूप वेगळं आहे आणि आम्ही जे तिथे जगतो ते सगळं खोटं असतं खरं तर. म्हणजे वैयक्तिक आयुष्यामध्ये मी असेन कदाचित असा बाबा, मला पण एक मुलगी आहे, मी असा बाबा असेन सुद्धा, पण अशी नाती नाही जुळू शकत कधीही. तिची समजूत काढावी लागली मला, मला बराच काळ गेला त्याच्यासाठी ती समजूत काढायला. आणि अशी अनेक उदाहरणं आहेत, म्हणजे त्यांना इतकं आवडून जातं की अरे नाही, माझा बाबा माझ्याशी असा नाही वागत, हा बाबा बघा किती गोड वागतो, असं. मग त्यांची आपापसात भांडणं होतात. माझे मित्र बरेच वेळा मला सांगतात की अरे यार, तू काहीतरी ते करतोस ना, माझी पोरगी माझ्याशी भांडत बसते की तो बघ, तो काका बघ कसा वागतोय तिकडे, अरे तो काका तिकडे सिरियलमध्ये वागतोय. अशी त्याची समजूत काढावी लागते काही काही वेळेला, बऱ्याच वेळा असं.
नक्कीच. आणि हे खूप कठीण जात असेल कलाकार म्हणून, एक व्यक्ती म्हणून सगळं सांभाळणं. पण लेक जॉईन झाली आहे आपल्याला, तुमची लाडकी तनाया. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस तू?
खूप छान आहे, खूप छान आहे.
आणि लाड होतात का इथे आई-बाबांकडून? म्हणजे ऑन स्क्रीन तर आम्ही पाहतोय, पण ऑफ स्क्रीन तुझ्याकडून ऐकायला आवडेल.
ये मध्ये.
आईकडून जास्त लाड होतात.
<laughs>
हो, आता मी तेच सांगणार होते. खरं तर माझी या सेटवरची सगळ्यात पहिली आणि जवळची मैत्रिणी संयोगिता ताई, कारण मी पहिला आयुष्यातली तशी माझी पहिली सिरियल आहे. सो मी पहिला सीन ताईबरोबर केला होता, मला आठवत आहे. आणि कारमध्ये बसल्यावर इथून की ताई मास्टर म्हणजे काय, आता क्लोज म्हणजे काय, मी नक्की कुठे बघू, आता मी किती दिसणार आहे. ते आत्तापर्यंतची जर्नी म्हणजे मग पर्सनल लाईफच्या मोमेंट शेअर करणं असू दे, ते सेटवरच्या गोष्टी, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. खूप जोक्स होतात, ताई हसते, आम्ही एकत्र सिरीज बघतो. आणि ताई अप्रतिम कुक आहे. सो जितक्या वेळा जमतं ताई घरून डबा घेऊन येते, मग ताईबरोबर बसून खाणं पिणं या गोष्टी खूप छान चालू असतात. खूप मज्जा येते मला तिच्याबरोबर काम करायला. आणि बाबा is very, बाबा ना असे स्पोर्टिंग आहेत, म्हणजे असं वाटतच नाही की बाबा इतके मोठे, आमच्याच वयाचे असे वाटतात की कधीही भेटले किंवा कमी वेळा जरी भेटले ना तर कायम खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी असते, कायम येऊन भेटणार. आणि ते मला असं वाटत नाही की ऑफ स्क्रीन पण ते मुलगी म्हणूनच ट्रीट करतात की बाळा, की अगदी मग पिकअप करणं असू दे किंवा उशीर झाल्यावर ड्रॉप करणं असू दे की नाही कोणी नाही आहे तर मी थांबेन किंवा मी येतोय तर तुला घरापासून पिकअप करेन.
या.
सो मला असं वाटतं ते तो बॉन्ड आहे ना इतका रिअल आहे, तर माइट बी तोच ऑन स्क्रीन पण दिसतो असं. <laughs>
येस, आणि आता अक्षया म्हणजे वसुंधरा गेली तेव्हा मी पाहिलं ती बाबा म्हणत होती तुम्हाला, म्हणजे ऑफस्क्रीन सुद्धा बाबा म्हणतात हे खूप वेगळं आहे.
हां.
आणि ते विचारत होते कशी जाणार आहे, मग आपण एकत्र जाऊ. हे बाबा सेटवर म्हटलं जातं.
हो, म्हणजे कारण या खरंच माझ्या मुलीसारख्याच आहेत. ही काय किंवा अक्षया काय, ह्या मुलीसारख्याच आहेत माझ्या. आणि मी माझं ते कर्तव्य समजतो. म्हणजे रात्री उशीर झाल्यानंतर मी कधीच असं होणार नाही की यांना जाऊ दे बघतील टॅक्सी वगैरे, असं मी कधीच करणार नाही. माझ्याकडे गाडी आहे, मला शक्य आहे, मी नेऊन सोडतो. मध्यंतरी आम्ही एक दुपारी 2 ते रात्री 2 शिफ्ट केली होती आणि त्यावेळेला मी मला जमेल तेवढ्या बायकांना गाडीत भरून घेऊन गेलो होतो जाता जाता, की नाही नाही आपण प्रत्येकीला, आणि संयोगिता ताईला म्हणा किंवा आमची दुसरी एक ताई आहे तिला घरापर्यंत ड्रॉप केलं होतं. कारण रात्रीच्या वेळेला 2:30-3 वाजता मी स्त्रियांना असं एकटं नाही, आणि त्यातनं कुठल्या स्त्रीला नाही करणार, रादर तर ह्या तर फॅमिलीतल्या आहेत, आमची ही फॅमिलीच आहे पूर्ण एक, त्याच्यामुळे माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे ते की त्यांची काळजी घेणं.
नाही म्हणजे खरंच कौतुक आहे योगेशचं की जसं तो म्हणाला की 2 ते 2ची शिफ्ट होती आणि 2 बर की एक आहे की इनॉर्बिटपर्यंत सोड बाबा, मी तिथनं जाईन. तर तो मला म्हणला, कुठे राहतेस तू? अंधेरी ना? हां, मी सोडतोय. म्हटलं अरे कशाला, कारण तो स्वतः ठाण्याला राहतो. म्हणजे इमॅजिन करा, मढहून मला अंधेरीला सोडायचं आणि तिथून पुन्हा अजून 2-3 ड्रॉप करत ठाण्याला जायचं. म्हणजे तो बिचारा घरी 4:30 4:30ला पोचला असेल, परत दुसऱ्या दिवशी शूटिंग. तर मला इतकं कौतुक वाटलं ना की एक मुलगी किंवा एक बाई, तिला रात्री मी कुठेही असं सोडून दिलं आणि जा तुझी तुझी, असं नाही, तर तो पार घरापर्यंत सोडायला येतो. आणि माझ्या मते ना हेच बॉन्डिंग आहे. आणि इतकं कमी वेळामध्ये आमचं हे बॉन्डिंग झालेलं आहे ना, त्यामुळे मी आला नाही ना कुठे, हे काय आज नाही तुझं शूटिंग पहिला असं होतं, म्हणजे सॉरी युजिंग this word, पण असं होतं. <laughs>
आणि बेसिकली एक मला नक्की सांगायला आवडेल की आमच्या तिघांची एकमेकांशी ओळख या मालिकेच्या मुळे पहिल्यांदा झाली आहे खरं तर.
मुळे झाली. हो.
करेक्ट, करेक्ट.
म्हणजे संयोगिताताई काय किंवा मी काय, आम्ही नाट्यक्षेत्रात खूप जुने आहोत तसं बघायला गेलं तर. ती तर मलाही सिनियर आहे, तिने जवळपास 40 एक वर्ष नाट्यक्षेत्रात घालवली आहेत, मी 32 एक वर्ष घालवली आहेत. हे पोरगं आमचं पहिल्यांदाच काम करत आहे. सो पण आमचं ना माझ्यामध्ये पहिल्या दिवशीच असं बाउंडिंग झालं ना, एवढं चांगलं झालं की येस, ह्याला म्हणतात ना एक गुड ह्युमन बिंग नेचर, म्हणजे माणसं चांगली आहोत आम्ही बेसिकली. म्हणजे कोणाच्याही मनामध्ये असे काही कसले द्वेष नाहीत किंवा मी सिनियर आहे मी ज्युनियर आहे हे प्रकार नाही आहेत.
नाही, किल्मिष नाहीये कसलं.
त्याच्यामुळे डे वनपासून आमचं बाउंडिंग जबरदस्त झालं आहे तिघांचं. रादर आमच्या पोराबरोबर सुद्धा, म्हणजे त्याच्याबरोबर तर मी मस्तीच करतो थेट.
हो, त्याचे
अनुज, हो.
अनुज तो आज नाही आहे नेमका, आज त्याचे सीन्स नाही आहेत त्याच्यामुळे तो नाही आहे. पण आमच्या चौघांचे म्हणजे आमची फॅमिली म्हणून जे बाउंडिंग, म्हणजे हिच्या लग्नाच्या सिक्वेन्समध्ये मला आठवत आहे, तनयाच्या लग्नाच्या सिक्वेन्समध्ये मला खरोखर डोळ्यातनं पाणी आलं होतं.
हो, हो, हो.
म्हणजे मी त्यावेळेला दिग्दर्शकांना गमतीमध्ये म्हटलं सुद्धा की आज तनयाचा बाबा काहीच बोलणार नाही आहे, एकही शब्द नव्हता अख्ख्या लग्नाच्या सिक्वेन्समध्ये, एकही शब्द नव्हता. पण मला दिग्दर्शक पटकन म्हणाले त्यावेळेला की तुम्ही जेव्हा तिला घेऊन आलात ना आणि स्टेजवरती सोडलं त्यावेळेला आम्हाला कळलं की हा बाप काय आहे ते, की तेव्हा बोलण्याची गरजच नव्हती काही. कारण पुढे जाऊन अजून एक 8 एक वर्षानंतर माझ्या खऱ्या लेकीचं पण मी असं <laughs> आणि आत्तापर्यंत मी मालिकांमध्ये इतक्या लेकींची लग्न लावली आहेत की जेव्हा मी माझ्या लेकीचं लग्न लावणार आहे तेव्हा मी गुरुजींना सांगणार आहे तुम्ही काही नका करू, मी करीन सगळं, मला माहिती आहे सगळं. <laughs> आणि हिला आवर्जून आम्ही म्हणजे जसं हिने आत्ता सांगितलं ना की संयोगिता ताईंनी तिला खूप सुरुवातीला सपोर्ट केला. मी पण ज्यावेळेला आमची पहिली ओळख झाली होती ना त्यावेळेला मी तिला सांगितलं होतं की तुझ्याकडे ना शिकण्यासाठी म्हणून जबरदस्त स्ट्रॉंग टीम आहे आत्ता आमच्या या मालिकेतली जी टीम आहे एकंदरीत कलाकारांची ना, की जर तू पहिल्यांदा काम करतेस तर तू घाबरू नकोस. तुझा सीन झाला, तुझा शॉर्ट टेकिंग झालं की तू मॉनिटर समोर जाऊन बस, संयोगिताताई स्वतःच्या क्लोजना काय काय करते ते ऑब्झर्व कर, किंवा वंदनाताई काय करते ऑब्झर्व कर, सुदेश सर काय करतात ऑब्झर्व कर.
हो, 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 बाबांनी सांगितलं. हो, हो.
कारण अशी टीम मिळणं जी सिनियर टीम आहे हे हिच्यासाठी खूप भाग्याचं ठरलं.
खूपच नशीबवान.
आणि आम्ही दोघं साक्षीदार आहोत की हिची प्रगती डे 1 पासून ते आज हिची प्रगती आम्ही बघतोय, कारण फक्त ऑब्झर्वेशन ती. आणि आम्हाला खरंच बरं वाटतं की ती इकडे तिकडे गप्पा टप्पा मारत बसत नाही, आमच्याचबरोबर कधीतरी गप्पा मारल्या तर अदरवाईज ती मॉनिटर समोर जाऊन बसते. She is a very good girl.
Scene वाचला ना की ती म्हणते, ताई बघ ना एकदा. मग ती वाचते. मग ती एकदा एक रिहर्सलला मी बघते तिचा, म्हणते ऐक ना ह्याच्याऐवजी ना असं करून बघ. ती इमिजिएटली ते करते ना, त्याच्यात मजा आहे. किंवा असं नाही हा सांगितलंय तिने मी बघते असं अजिबात नाही आहे. म्हणजे ती इनफॅक्ट विचारते बरोबर झालं ना, मी व्यवस्थित केलं ना, किंवा अजून काही सुधारणा हवी आहे का. तर तिची जी शिकण्याची वृत्ती आहे ना ही इतकी छान आहे. आणि मी सतत तिला म्हणते की मला तुझा प्रोग्रेस कळतोय, म्हणजे तू इथे होतीस तिथून इथपर्यंत आलीस, अजून कुठे जाशील गॉड नोज. त्यामुळे खूप छान वाटतं की म्हणून म्हणलं ना की हे बॉन्डिंग असेल तरच हे शक्य आहे. बॉन्डिंग नसेल ना तर म्हणते हा ती आहे सिनियर, ती सांगते मरू दे तिकडे, मला काही घेणं देणं. पण हे असं अजिबात नाही आमच्या सेटवरती. सो that
एक गमतीशीर किस्सा सांगू शकेन. आमच्या तिघांचा सीन होता आणि स्क्रिप्ट लिहून आलेलं नव्हतं. ते असं असतात प्रकार म्हणजे सेटवरती की अरे अजून यायचं आहे, अजून यायचं आहे. तर मी आणि संयोगिताताई आपले विचार करतो, येईल येईल, ही पण टेन्शनमध्ये, अजून स्क्रिप्ट नाही आलं, आपल्या तिघांचा सीन आहे, मला कळलं असं. तर संयोगिताताईंनी दिग्दर्शकांना विचारलं कंटेंट काय आहे? तर त्यांनी सांगितलं की असं असं टाईपचा सीन घडणार आहे. आम्ही दोघांनी एकमेकांकडे बघितलं, चल सीन करूया. हिचं स्क्रिप्ट कुठे आहे? म्हटलं गरज नाही आपल्याला स्क्रिप्टची. म्हटलं तू आम्ही करू ना, त्याच्यावरती रिॲक्ट हो आणि तुला जे जमेल ते बोल, आम्ही सांभाळून नेतो. आणि आम्ही चक्क तसा एक सीन केला होता तिघांनी.
आणि मजा आली म्हणजे असे सीन्स करताना ना, कारण ते सगळं इम्प्रॉम्प्टू असतं ना, त्यामुळे तुमचं प्रेझन्स ऑफ माइंड किती आहे ना तेव्हा लक्षात येतात. पण ही खमकी आहे, हिने मस्त केलं ते, त्यामुळे मजा येते काम करताना खरंच. म्हणजे खरंच मुलगी आहे, लिटरली मुलगी आहे.
पण ऋतुजा डान्सर म्हणूनच आम्हाला माहिती होती.
बरोबर.
पहिली मालिका आहे, अभिनय पहिला आहे. नाचवते का ही सेटवरती रिकाम्या वेळांमध्ये डान्स रील?
नाही ना, तोच तर प्रॉब्लेम आहे. पहिल्या दिवसापासून सांगते मला डान्स शिकायचा आहे, डान्स शिकायचा आहे, अजून नाही शिकवलं ते मात्र.
खरं तर मी आणि अक्षय खूप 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 रील्स करायचो आधी सुरुवातीला आधी, पण आता समहाव थोडंसं हेक्टिक स्केड्यूल होतं आणि बॅक टू बॅक सीन्स लागतात, त्यामुळे सध्या रील्स होत नाही. पण we are gonna come back. आम्ही सगळ्या लेडीज परत आणि बाबांना शिकवणार.
मी नाही, नाही, मी या बंधात कधीच पडणार नाही आयुष्यामध्ये.
नाही, नाही. बाबांना मी शिकवणार नाही.
पण काय आहे ना, तिच्याबरोबर डान्स करायचा म्हणजे सॉलिड कॉम्प्लेक्स येणार आहे, कारण शी is to good.
नाही नाही नाही.
त्यामुळे एकच एक रील केलं होतं, तेव्हा म्हणलं आधी सांग हं, व्यवस्थित रिहर्सल करू, नाही तर फजिती नको ते कॅमेरावरती. कारण ऍक्टिंग करणं is a different story आणि नाचणं is a different story. त्यामुळे पण आहे, मजा करतो आम्ही, धमाल येते, ते मस्त.
शेवटचा प्रश्न तुला विचारते की डान्सर म्हणून मी म्हटलं तसं तू आम्हाला माहिती आहेस, बरीच वर्ष आम्ही रियालिटी शोमधून तुला पाहतोय. डान्सचा उपयोग पडतोय इथे आज ॲक्टिंग करताना? कारण एक्सप्रेशनही नाचताना तू खूप उत्तम द्यायची. म्हणजे हे आम्ही लहान तोंडी मोठा घास घेऊ, कारण तू खूप कमालीची डान्सर आहे म्हणून विचारते.
Right right.
एक तर first of all thank you, तू इतकं कौतुक केलं. आणि डेफिनेटली का नाही, कारण मी भरतनाट्यम डबल मास्टर्स आहे आणि मला असं वाटतं भरतनाट्यम किंवा कोणत्याही क्लासिकल आर्ट फॉर्मचा बेसच अभिनय त्यातनंच आलेला आहे आपण जसं म्हणतो. तर एक्सप्रेशन्स मला असं वाटतं की काही डिफरंट नसतो, तुम्ही सेम वेनीच तुम्ही इमोट करत असता. It's just that की डान्समध्ये तुम्ही थोडं लाउडर वेमध्ये करता, इथे तुम्ही थोडं मिनिमाइज करून इथे वाक्य बोलतात, इथे तुम्ही बोलत नसता. सो मला प्रचंड, कारण की मला डान्समुळे एकतर स्टेजचा कॉन्फिडन्स किंवा कॅमेरा प्रेझेन्स या बेसिक बेसिक गोष्टी मला माहिती होत्या की कसं स्वतःला कॅरी केलं पाहिजे, कॅमेरासमोर कसं उभं राहिलं पाहिजे, लुक्स वगैरे या गोष्टी इथे येऊन शिकले. ऑब्व्हियसली भाषेवर मी हळूहळू काम करते या सगळ्यांना बघून, डिक्शन या सगळ्या गोष्टी. पण एक्सप्रेशन बेसिकली इमोट कशा करायच्या गोष्टी, फील कशा करायच्या आणि त्या एक्सप्रेस कशा करायच्या, हा बेसच मला डान्सकडनंच मिळाला आहे. कारण it's bin किती 20 एक वर्ष होतील की मी शिकतीच आहे, मी पहिलीच होते तेव्हापासून डान्स करते. So definitely dance is my heart, ते तर मी कधीच सोडू शकत नाही. आणि आता नवीन पॅशन ॲक्टिंग.
नक्कीच. आणि मला खूप मजा आली तुमच्याशी बोलायला आणि पुन्हा पुन्हा येत राहीन मी, कारण मी खूप गोष्टी शिकले आज या इंटरव्ह्यूमधून. पण आता निरोप घेते, तुमचं पॅकअप झालंय, घरीच पण जायचं.
माझं नाही झालंय.
हिचं नाही झालेलं, पण आमचं झालंय दोघांचं.
बाय, आम्ही जाणार.
मी पण येणार.
तर thank you so much आणि नवीन वर्ष येत आहे, त्यामुळे नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you.
तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि
तुम्हाला सुद्धा सगळ्यांना.
सगळ्या प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या
सर्व प्रेक्षकांना सुद्धा येत्या नवीन इंग्रजी वर्षाच्या खूप खूप
खूप खूप
खूप खूप खूप
शुभेच्छा.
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 Happy new year.
Happy new year.
Happy new year.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you.